डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे अजून समाधानकारक त्याच्यामध्ये रिकव्हरी नाहीये. अजूनही ते त्या ठिकाणी स्टेबल झालेत असं म्हणता येणार नाही, कारण मी बघितलं अतिशय चिंताजनक अजूनही प्रकृती राम खाडेंची आहे. म्हणजे देव करो त्यांची प्रकृती लवकर रिकवर हो, कारण अजून ते डेंजर याच्या बाहेर आले नाहीत. प्रकृती अजूनही त्यांची चिंताजनक आहे. आता मी स्वतः माझ्या डोळ्याने बघून आलोय, त्यामुळे इतर नातेवाईकाच्या बोलण्यावरून आम्हाला असं वाटलं होतं की साधारण प्रकृती त्यांची स्टेबल असेल, पण आज बघितल्याच्या नंतर डॉक्टर अजून काही तपासण्या करणार आहेत आणि त्यानंतर डॉक्टरांचं म्हणणं आहे अजून समाधानकारक त्या ठिकाणी रिकव्हरी ही पेशंटमध्ये नाही. आज त्यांचा जवळपास सहावा दिवस आहे आणि याच्यामध्ये जशी पाहिजे तशी रिकव्हरी झाली असं त्या ठिकाणी दिसत नाही.
सुरेश धस यांच्यावर आरोप केले.
प्रकृती प्रकृती कशी आहे आता? आता प्रकृती कशी आहे आणि किती दिवस लागतील?
अजून सांगता येत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आपण प्रार्थना करू शकतो, त्यामुळे किती दिवस लागतील याच्याबद्दलची माहिती डॉक्टरांना देखील सांगता येत नाही.
मनोज चौधरी म्हणून आहेत भाजपचे ने- नेते, ते आरोप करतात सुरेश धसांवरती, त्यांनी हे सगळा प्रकार केला. नेमकं काय झालं होतं, खरी परिस्थिती आहे?
असं आहे की आता माझ्या दृष्टीनं राम खाडे हे शुद्धीत येणं खूप गरजेचं आहे आणि राम खाडेंना माहिती आहे खरी घटना काय झाली हे ते बोलल्यावर कळेल. पण याच्या अगोदरचा जर इतिहास बघितला तर राम खाडेवर हा पाचवा हल्ला आहे आणि चार हल्ले जे झाले त्याच्यामध्ये स्वतः राम खाडेंनी सुरेश धसांनी हल्ले घडवून आणले असं वारंवार सांगितलेलं आहे. हे काय पहिला हल्ला राम खाडेवर झालेला नाही आणि सगळ्या तक्रारी जर बघितल्या तर हा अतिशय सुनियोजित हल्ला आहे, कारण राम खाडेंचं पोलीस संरक्षण काढलं जातं. आष्टी पोलीस स्टेशनच्या कोणत्या पोलीस अधिकाऱ्याच्या रिपोर्टवर हे संरक्षण काढलं? न्यायालयाने सांगितलं होतं राम खाडेला संरक्षण द्या, मग तुम्ही का काढलं? दुसरं, राम खाडेकडं त्या ठिकाणी वेपनचं लायसन होतं, शस्त्र परवाना होता, तो शस्त्र परवाना का तुम्ही रिन्यू केला नाही? कुणाचा दबाव होता? आणि त्याच्यानंतर तिसरी जर गोष्ट आहे तर बीडमध्ये पंक आमचे जे कावत नावाचे एस पी आहेत ते कुणाच्याही दबावाला बळी पडत नाहीत, म्हणून बीडच्या हद्दीवरून दहा किलोमीटर पलीकडं हा राम खाडेवर हल्ला का होतो? कारण नगर जिल्ह्यातले काही पोलीस अधिकारी जे आहेत मग ते कुणाशी त्यांचे लागे बांधलेत हे आम्ही वेळ आल्यावर उघड करू, पण आतापर्यंत त्यांनी सुरेश धसांच्या तक्रारी केलेल्या आहेत, त्यांच्या तक्रारीवरून सुरेश धसांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत कोर्टामध्ये आणि आता एक करंटमध्ये एक चार हल्ला होण्याच्या चार पाच दिवस अगोदर एक सोसायटीची मोठी जागा नगरपंचायतीचं कॉम्प्लेक्स बांधत होतं, त्या जागेला देखील स्टे हा राम खाडेच्या तक्रारीवरून आला आणि त्याच्यानंतर हल्ला झालेला आहे. त्यामुळं राम खाडे हे सामाजिक कार्यकर्ते आणि आमच्या पक्षाचे विधानसभेचे अध्यक्ष आहेत. ते सातत्यानं आष्टी मतदारसंघात आणि महाराष्ट्रात होणाऱ्या भ्रष्टाचाराच्या विरोधात ते आवाज उठवत असतात. देवस्थानच्या जमिनी असतील, वक्फ बोर्डाच्या जमिनी असतील, ह्या बळकू नयेत म्हणून त्यांचा सातत्यानं प्रयत्न असतो आणि त्यांच्यावर म्हणून हे पाचवा हल्ला आहे. चार हल्ल्यातून ते सुदैवानं वाचले. देव करो ह्या पाचव्या हल्ल्यातून आम्ही सगळे प्रार्थना करतोय की ते पाचव्या हल्ल्यातून ते वाचवत.
सोसायटीची जागा कोणाची होती?
नगर परिषद नगर परिषद त्याच्यावर कॉम्प्लेक्स बांधत होती. नगर परिषद हे सुरेश धसांच्या ताब्यात आहे.
एवढी दहशत काय आहे सुरेश धसांची आणि तुम्ही काय सरकारकडे मागणी करणार, काय चौकशी व्हायला पाहिजे, कारवाई व्हायला?
असं आहे की सरकारला जर चौकशी करायची असती आणि ह्या आरोपी जे राम खाडेच्या वर ज्यांनी हल्ला केलाय त्या आरोपीवर जर कुणाचा वरद हस्त नसता तर पोलिसांनी आतापर्यंत ते आरोपी जेरबंद केले असते. पोलिसांनी एक तरी आरोपी मला सांगा ना तुम्ही, आज माणूस जगल का मरण माहित नाही, एक तरी आरोपी सापडलाय का? जर हा आरोपीवर पोलीस पोलिसांच्यावर कुणाचा दबाव नसता, वरद हस्त नसता तर आरोपी सापडला नसता. राम खाडेला अक्षरशः हल्ला तर केलाय पण दगडाने प्रत्येक शरीराच्या पार्टावर ठेचलंय आणि इंटरनल ब्लडिंग आतमध्ये झालंय. त्यामुळे कोणते कोणते पार्ट डॅमेज आहेत आणि कुठं काय करायचंय ह्याच्यात डॉक्टर बरेच दिवस कन्फ्युज होते. एवढ्या वाईट पद्धतीने राम खाडेला मारलंय.
कोणाचा वरद असतं वाटतं तुम्हाला? आणि या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री किंवा
आता याच्यात आमच्या फर्स्ट प्रायोरिटी ही राम खाडे बरं होणं आहे आणि याच्यावर कुणाचा वरद हस्त हे सगळ्यांना माहिती आहे, कारण चार हल्ले झालेत राम खाडेवर. चारही हल्ल्यामध्ये त्यांनी भाजपाचे आमदार सुरेश धस यांचं नाव घेतलं ना. आता हा पाचव्या हल्ल्यात तो शुद्धीतच नाही. नेमकं काय घटना घडली हे अजून माहित नाही. त्यामुळं आता बोलण्यापेक्षा आमची प्रायोरिटी राम खाडे दुरुस्त होणं आहे. पण नगर पोलीस आणि नगर एस पी कडून आमची अपेक्षा आहे की कोण आरोपी आहेत ते अद्यापर्यंत का सापडले नाहीत. एक सामाजिक कार्यकर्त्यावर हल्ला होतो, सबंध महाराष्ट्रात देशभर ही बातमी त्या ठिकाणी वाऱ्यावर सारखी पसरली. नगर पोलिसांना आरोपी का सापडले नाहीत?
तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे यापुढे?
त्यांच्या बरोबर जे कार्यकर्ते होते, त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते त्यांच्या सोबत होते, त्यांनी काय सांगितले का पोलिसांना? स्टेटमेंट दिले का? तुम्ही त्यांना भेटलेत का? कोण कोण होते? त्यांनी रेकग्नाइज केलंय का?
नाही, मी मी आज फक्त राम भाऊ खाडे यांची प्रकृती बघायला आलो होतो आणि मी अजून कुणालाही त्यांच्यातलं भेटलो नाही.
त्यांना भेटले नाही का तुम्ही?
राम खाडेंना भेटलो, त्यांच्या भावाला भेटलोय, कारण मी प्रचाराच्या दौऱ्यात आहे आणि आता देखील आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि पक्षाने आम्हाला ठरवून दिलेले प्रचाराच्या सभा आहेत. तर आज मी संध्याकाळपर्यंत त्या प्रचाराच्या दौऱ्यात आहे. उद्या मी त्या लोकांना देखील भेटेल आणि काय झालं हे समजून घ्यायचा प्रयत्न करेन.
तुमच्या पक्षाकडून काय भूमिका आहे? कारण कारवाई काहीच होत नाही. काय तुम्ही आंदोलन करणार आहेत?
आमच्या पक्षाकडून
तुम्ही बीड जिल्ह्यातले आहात, तुमच्या पक्षाचे ते नेते आहेत, वारंवार त्यांच्यावर हल्ले होत आहेत, मग असे हल्ले सहन करणार का पक्ष? काय
आमचा पक्ष हे हल्ले सहन करणार नाही.
आमच्या पक्षाची फर्स्ट प्रायोरिटी ही आहे की राम खाडे यांची तब्येत बरी व्हावी. काय घटना घडली हे राम खाडेंच्या तोंडून एकदा आम्हाला कळली तर त्याच्यानंतर पक्ष हा पूर्ण ताकदीनं राम खाडेंच्या पाठीशी आहे. आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, या सगळ्यांनी याच्याबद्दल आम्हाला विचारणा केली आणि ह्या सगळ्याच्या बद्दल आम्ही जे जे काही घटना घडलेल्या आहेत, राम खाडेचं पोलीस संरक्षण कसं काढलेलं आहे, राम खाडेला शस्त्र परवाना कसा नाकारलेला आहे, याच्या अगोदर चार हल्ले राम खाडेंच्यावर कसे झालेले आहेत आणि राम खाडेंनी अनेकदा पोलीस संरक्षणाची मागणी केली की माझ्या जीवाला धोका आहे. आणि जयंत पाटील साहेबांसारख्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्यांनी, माजी मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी पत्र दिलं की राम खाडेच्या जीविताला धोका आहे. असं असताना गृह विभागाने का दुर्लक्ष केलं? कुणाचा दबाव होता राम खाडेवरला संरक्षण नाकारायला आणि राम खाडेचा परवाना त्या ठिकाणी नूतनीकरण नाही होऊ द्यायला? जर राम खाडेचा परवाना नूतनीकरण असता आणि त्याचं जर संरक्षण असतं तर राम खाडेवर हल्ला झाला नसता ना. म्हणजे हे सगळं प्लॅनिंग करून आणलंय आणि हल्ला करताना काळजी घेतली गेली की हा हल्ला बीड जिल्ह्यात होऊ नये तर तो नगर जिल्ह्यात व्हावा. मग याच्या मागे मास्टर माइंड कोण आहे हे पोलिसांनी लवकरात लवकर शोधावं, नसता राम खाडे हे दुरुस्त झाल्यावर तो मास्टर माइंड राम खाडे सांगतील आणि आम्ही पण सांगू.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अचानक रद्द केल्यात, निवडणूक आयोगावर टीका होते, तुम्ही प्रचार करताय, अनेक ठिकाणच्या निवडणुका रद्द झाल्या, कसं बघताय?
असं आहे की निवडणुका आयोगाचा कारभार जो आहे हे तुगलकी कारभार आहे, मोहम्मद तुगलकाचा कारभार आहे. निवडणूक आयोगाला काय कळावं हे सुचत नाहीये. भारतीय जनता पार्टी जसं सांगेल तसं निवडणूक आयोग करते. आता मला सांगा, नगराध्यक्ष पदाला पूर्ण शहर मतदान करणार आहे आणि एका दोन प्रभागाच्या तुम्ही मतदान स्टे केलं आणि पूर्ण शहर बाकीचं मतदान करणार, तीन तारखेला तुम्ही निकाल देणार. एखादा नगराध्यक्ष पंधरा वीस मताने आला किंवा पडला आणि त्या प्रभागात उद्या जर त्याला जास्त मत पडणार असली तर नेमकं त्याच्यावर अन्याय आहे का न्याय आहे त्या शहरावर? म्हणजे निवडणूक रद्द करायची तर पूर्णच करा ना. तुम्ही दोन प्रभागाची रद्द करणार, दोन प्रभागात साधारण दोन तीन हजार मतं असणार आणि त्या दोन तीन हजार मतावर निकाल ठरणार आहे ना शहराचा. मग सगळीच निवडणूक पुढे घेऊन जायला पाहिजे.
नगराध्यक्षाला सरसकट मतदान हे नाही, जसं मतदान आहे तसं नाही. मतदान आहे, तुम्ही नगराध्यक्षाला मतदान करू शकता, बाकीचे स्टेट आहे.
माझं म्हणणं आहे की सगळी निवडणूक पुढे घेऊन जायला पाहिजे होती घ्यायची तर याचा याचा
इथला एक वेगळा नगराध्यक्ष निवडून आला तर त्या पद्धतीने मतदान होऊ शकतं.
पुढच्या प्रभागावर त्याचा परिणाम होईल ना, त्याचा परिणाम हा पुढच्या प्रभागावर होईल.
अगदी
आता जर नगराध्यक्ष ह्या पार्टीचा निवडून आला तर पुढे प्रभागात उभा राहताना मतदार त्याच माणसाला मत करतील ना, एक्सपोज होणार ना मतदार.
शिवसेनेचे शहाजी बापू जे आहेत त्यांच्या कार्यालयाची झडती घेतली एल सी बी आणि एन ओ.
अधिकाऱ्यांनी पथकाने काल झडती घेतली.
शिवसेनेच्या शहाजी बापूजी, शिवसेनेचे आमदार राणे हे भाजपच्या लोकांची झडती घेत आहेत. भाजपवाले पाठवत असतील शहाजी बापूंच्याकडे, म्हणजे एकंदरीत पैशाचा सगळा खेळ हा महायुतीत चाललाय आणि ते सगळे सोबत बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना माहिती आहे कोण कुठं पैसे पाठवतोय. म्हणून ही निवडणूक पैशाच्या बळावर जिंकू शकतो. काल उरणमध्ये देखील एक भाजपाचे उमेदवार हे मतदान केंद्रात, जिथं मतदान केंद्र दोन तारखेला ताब्यात घेतलेलं आहे मतदान केंद्र म्हणून, तिथं पैसे वाटत होते. त्याची आम्ही काल जाऊन उमेदवारासोबत मी स्वतः जाऊन तक्रार केली, अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणजे आता काय आहे, भाजपानं ह्यांनीच आता रवींद्र चव्हाण सांगतात की दोन नंबरला काही किंमत नाही. राणेचे शिवसेनेतले आमदार जे राणे आहेत, ते जाऊन सांगतात भाजपवाले पैसे वाटतायत. म्हणजे महाराष्ट्र हे बघतोय सगळं की हे पैशाच्या बळावर हे आता एकमेकांच्या विरोधात जे लढतायत तर ह्यांचं बाहेर बिंग यायला लागलंय. ह्यांचा मूळ उद्देश हा आम्ही मतं विकत घेऊ शकतो हाच आहे.